नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं या वर्षीपासनं MH nursing CET conduct केलेली होती आणि या नर्सिंग CETच्या माध्यमातून मागच्या वर्षी BSc नर्सिंगचे प्रवेश झाले होते. यावर्षी याच नर्सिंग CETच्या माध्यमातून ANM आणि GNM हे जे काय दोन ॲडिशनल नर्सिंगचे कोर्सेस आहेत, याच्याही प्रवेश प्रक्रिया राबवण्याचं CET सेलनं ठरवलं होतं. त्या संदर्भानं त्यांनी परीक्षा कंडक्ट केली आणि आता जे तर या कोर्सेसला ज्या विद्यार्थ्यांना एनरोल व्हायचं आहे किंवा ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, त्यांची रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी आहे ते आता सुरू झालेली आहे. त्याची एक ऑफिशियल नोटिफिकेशन हे तर CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही 5 ऑगस्टपासून सुरू झाली, म्हणजे आज 7 ऑगस्ट आहे. रजिस्ट्रेशनची लास्ट डेट ही 10 ऑगस्ट असेल. या रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये काही ठराविक फीस आपल्याला भरावी लागेल, ती नॉन रिफंडेबल असेल आणि सगळे डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड वगैरे करण्यासाठी आपल्याला साधारण 11 तारखेपर्यंत वेळ दिलेला आहे, रात्री 12पर्यंत. आणि या रजिस्टर्ड झालेल्या मुलांची मेरिट लिस्ट ही 12 ऑगस्टला पब्लिश होईल. सो बऱ्याचदा BSc नर्सिंगला मुलं जातात, त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे 1 तारखेपासून. परंतु ANM आणि GNM हे जे 3 इयर्सचे कोर्सेस आहेत, यालासुद्धा बरेचसे विद्यार्थी जातात. पूर्वी हे ॲडमिशन्स 12वीच्या मार्कावर आधारित असायचे. पहिल्यांदा यासाठी CET परीक्षा घेण्यात आली. अनेक पालक व विद्यार्थ्यांचं इथं कन्फ्युजन झालेलं आहे की आम्ही तर CET दिलीच नाही, परंतु आम्हाला ANM किंवा GNMला ॲडमिशन घ्यायचं आहे. या संदर्भामध्ये आपल्याकडे पण बऱ्याच विद्यार्थ्यांनी, पालकांनी विचारणा केली होती. आपण त्या त्यावेळेस त्यांना ते सांगितलेलं की यावर्षी CET लागू झालेली आहे आणि त्याची प्रवेश प्रक्रियासुद्धा आता CET सेलच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आता खरं म्हणजे यातून या सगळ्या सीट्स भरल्या जातील का, हा एक फार मोठा प्रश्न असणार आहे, कारण अनेक मुलं या CET परीक्षेपासून वंचित राहिलेले आहेत. त्यांना ही परीक्षा कधी झाली, अर्ज कधी आले होते हेच माहिती नाही आहे. आणि बऱ्याचदा 12वीच्या मार्कावर ही परीक्षेला या कोर्सेसला ॲडमिशन पूर्वी व्हायचे. त्यामुळं खूप सारा गोंधळ भविष्यात या संदर्भानं असू शकतो, येऊ शकतो समोर. तुर्तास ज्या मुलांनी नर्सिंग CET दिलेली आहे, ज्यांना ANM किंवा GNMला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा BSc नर्सिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर कृपया रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. अंतिम तारीख जी आहे ती 10 ऑगस्ट असेल. तत्पूर्वी आपला रजिस्ट्रेशन करून, आवश्यक ती फीस भरून, आपले डॉक्युमेंट अपलोड करून प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, असा एक महत्त्वाचा विषय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करतोय. आपण हा व्हिडिओ ग्रामीण भागातील इतर जे गरजू विद्यार्थी असतात त्यांना नक्की शेअर करा. शहरी भागातले मुलं थोडेसे अवेअर असतात, वेगवेगळे व्हिडिओ पाहतात, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचते, परंतु शक्य होईल तेवढ्या इतर मुलांनासुद्धा ही माहिती नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.